बीड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजा मुंडे या प्रचारासाठी जात असताना त्यांची गाडी मराठा आंदोलकांनी अडवली. या दरम्यान पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवत एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करण्यात आली. अखेर पोलिसांना सौम्य बळाचा वापर करत आंदोलकांना पांगवावं लागलं. मात्र आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलक नसून विरोधी राजकीय पक्षांचे लोक असल्याचा गंभीर आरोप पंकजा मुंडे यांनी विरोधकांवर केलाय. याबाबत आपण पोलिसांकडून माहिती घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीत जागा वाटपावर चर्चा सुरू असताना ठाकरे गटाने उमेदवारांची यादी घोषित करून आघाडी धर्माला गालबोट लावल्याची टीका काँग्रेसचे बडे नेते तथा विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना केली आहे. वडेट्टीवार यांनी या प्रकरणी ठाकरेंना 2 जागांवर फेरविचार करण्याचंही आवाहन केलंय. शिवसेनेच्या ठाकरे गटाने लोकसभेसाठी 17 उमेदवार जाहीर केल्यामुळे काँग्रेसने मोठा संताप व्यक्त केलाय. त्याला आता खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तिथं काँग्रेसचे काही पॉकेट्स आहेत, पण त्या तुलनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे कोणतंही वर्चस्व नाही. त्यामुळं केवळ अस्तित्व असावं म्हणून एखाद्या पक्षानं कुठेही जागा मागावी हे आघाडीत योग्य नाही, असं ते म्हणाले. लोकशाहीत कोणी कोणाचं काम करणं ज्याचा त्याचा निर्णय आहे. मी कोणावर बळजबरी करणार नाही. देशात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इतकं प्रबळ दावेदार दुसरे कोणीही नाही. 2 वेळा बहुमताने मोदी सत्तेत आले आणि व्यवस्थित सरकार चालवलं, पण ते संविधान बदलणार अशा प्रकारे वेगवेगळे अपप्रचार केले जात आहेत. पूर्वीच्या काळापेक्षा सध्या मोठ्या प्रमाणात विकास कामं सर्वत्र ठिकाणी सुरू आहेत. मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचा आमचा मानस आहे. जातीय सलोखा ठेवून देश पुढे जाऊ शकतो, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चंद्रकांत खैरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या जागेवरून निवडणुकीच्या तिकिटासाठी उत्सुक होते. मात्र उद्धव ठाकरेंच्या स्वाक्षरीनं जारी झालेल्या 17 उमेदवारांच्या यादीमध्ये चंद्रकांत खैरेंनी उमेदवारी देण्यात येत असल्याची घोषणा पक्षानं केली आहे. या निर्णयानंतर पहिली प्रतिक्रिया देताना दानवेंनी चंद्रकांत खैरेंसाठी आपण काम करणार नसल्याचं म्हटलंय. आपण नक्कीच पक्षासाठी काम करू, पण कोणत्याही एका ठराविक व्यक्तीसाठी काम करणार नाही, असं दानवे म्हणालेत.